उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये बक्षीस आलेलं आहे. बक्षीस. आणि एक महिला कुस्ती लागलेली आहे मध्य प्रदेशातून Altaf Pahalwan Khandwa याची मुलगी आरशिया आणि एक महाराष्ट्राची कन्या, महाराष्ट्र विरुद्ध मध्य प्रदेश अशी कुस्ती चालू झाली आहे मुलींची. शबास आणि ढाक बाहेरली लावली त्याला. मोजक्यात कुस्त्या चालू द्या, चार कुस्त्या चालू द्या मैदानात. समोरचे फिरते राहा जरा. मुलींची सुद्धा कुस्ती चालू आहे.
पहलवान जी कुश्ती में दंगल में लगाता, दंगल के बाद आपको है ना।
मैदानातल्या कुस्त्या संपल्यानंतर बाकीच्या कुस्त्या चालू द्या.
हाँ कुश्ती में हूँ।
पैलवान जरा खाली बसून घ्या. मैदानातल्या कुस्त्या संपल्यानंतर बाकीच्या कुस्त्या चालू द्या. करण्यासाठी पोरं लढत असतात,
इधर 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 बेटा, इधर इधर इधर
आपल्या वसुलांचं नाव मोठं करण्यासाठी पैलवान लढत असतात. आरशिया पैलवानची पुन्हा एक कुस्ती लागली आहे. शाबास. बाहेरचे कोणी अडू नका, अचानक पंच कोणी होऊ नका.
गले मिल लो बेटा, गले मिल लो उससे, गले मिल लो बेटा, गले मिल लो।
पंचाचा निर्णय तो अंतिम निर्णय असतो.
जाओ जाओ दोनों जाओ, चलो।
तर कुमार रूपा टायगर इकडे कलाजंग, गावाचं नाव कलाजंग, कलाजंगावरती पैलवान विजय झाला.
शबास, एकेरी पटाला लागलेली आहे. लाल टी शर्ट परिधान केलेली पैलवान. अनेक वस्ताद मंडळी या कुस्ती मैदानात हजर झाले आहे. बावणे पांगरीचे एक कुस्ती प्रेमी व्यक्तिमत्व, कुस्तीवर पुत्र प्रेम करणारे व्यक्तिमत्व सन्माननीय बालू मामावीर यांची सुद्धा उपस्थिती या कुस्ती मैदानाला लाभलेली आहे. बालू मामावीर यांच्या कुस्ती संयोजन समितीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. या पंचक्रोशीतून जिल्ह्यातून अनेक कुस्ती शौकीन इथं हजर झाला आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुलतान सय्यद पैलवान विजय झाला. जालना जिल्ह्याची आणि मूर्ती गावची माती किती दमदार, पाणी किती कसदार दाखवून दिलं या पोरानं. मी मोगाशी सांगितलं होतं, जिंदगी की हे रीत है, हार के बाद फिर जीत है. पण पंचमंडळींना खाली बसा, पहिलवान खाली बसा. मैदानातल्या कुस्त्या कमी झाल्यानंतर पुन्हा तुम्ही उठून कुस्ती करायची, जरा खाली बसून घ्या. सुंदर चार कुस्त्या चालू आहेत मैदानात. साक्षी ढवळे मुलगी आलेली आहे, हिची कुस्ती लावून घ्या. जरा कुस्त्या थांबा, कुस्त्या लावू नका. मैदानातले कुस्त्या जरा थांबवा. चालू कुस्त्याचा निकाल होऊ की जरा. चालू कुस्त्यांचा निकाल झाला की कुस्ती लावू नका. पैलवान एक बाहेर जरा, आतले पैलवान बाहेर करा जरा. पंचमंडळी रोटावेटर मारण्याचे काम होणार आहे.
लड़ो ना।
साक्षी ढवळे पैलवान इथं आलेली आहे. साक्षीला अनेक अनेक मुली सुद्धा आता कुस्ती करायला लागलेल्या आहे. पोरापेक्षा खऱ्या अर्थानं पोरी सुद्धा आता या क्षेत्रात उतरलेल्या आहेत चांगल्या पद्धतीनं. दोन हजार सोळाला रिओ ऑलिम्पिकला पदक मिळवलं साक्षी मलिक या नावाच्या पोरीनं आणि मध्य प्रदेशातून Altaf Pahalwan Khandwa यांची कन्या इथं अर्शिया. या चालू कुस्त्यानंतर रोटावेटर हाणण्याचं काम होणार आहे. रोटावेटर आकड्याची मशागत करण्याचं काम होणार आहे. मधल्या कुस्त्या जरा बरोबरी सोडून लगेच काही थांबवा नाही तर बरोबरी सोडून द्या. मुलींची कुस्ती सोडून द्या. अपच बराच वेळ झाला. वस्ताद.